मित्रांनो नमस्कार, Sagar dukare official या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आताच शेळ्यांना गवत आणून टाकलेलं आहे. हे बघा, खात आहेत शेळ्या. हे बघा, सोयीनं खात नाही, सांडून करतात थोडंफार चारा इकून तिकून सांडतायत, खातायत, वेचून खातायत खालचं परत. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासोबत थोडं वेगवेगळ्या गोष्टीवर बोलणार आहे की आज विचार करा, प्रत्येक शेतकरी हा टेन्शनमध्ये आहे. टेन्शनमध्ये असण्याचं कारण एकच की आज विचार करा तुम्ही, ज्या शेतकऱ्याकडं आज 4-5 एकर शेती आहे, त्याने कापूस त्याला उत्पन्न झाला कापसाचं एकरी 5 ते 7 क्विंटलपर्यंत, सत्तापाचा 35 क्विंटल कापूस समजा धरला आपण. 35 क्विंटल कापूस हा जर 7च्या भावानं विकला, मागच विकला लोकांना. आता हे भाव ज्यावेळेस 70% कापूस गेला त्यावेळेस हा भाव 8च्या समोर गेला. कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाचं असंच आहे की जेव्हा शेतकऱ्याला विकायचा वेळ येतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी असतो. हे प्रत्येक पिकांसाठी आहे, कापसासाठीच नाही. सोयाबीन 3000 रुपयापासून सोयाबीन विकली शेतकऱ्यानं तर फक्त 4200पर्यंत. आता सोयाबीनचा भाव आहे 5100, 5200. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्याकडं माल विकायला होतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव हा कमी असतो. आज तुमच्याकडं 5 एकर शेती असून पण 35 ते 40 क्विंटल कापूस त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. 40 क्विंटल जरी धरला सरासरी तरी पण तुमचा एक विचार करा तुम्ही, 7000 रुपये क्विंटलनं जरी म्हणलं तर 40 क्विंटलचे 7 चौक 28, 2,80,000 रुपये होतात. आणि त्या 5 एकरमध्ये जर तुम्ही 5 एकर द्या सोडून, फक्त 1 एकरमध्ये जर चांगलं शेळी पालनाचं नियोजन केलं, 1 एकरमध्ये चारा जर नियोजन केलं चाऱ्याचं, फक्त 1 एकर चारा म्हणतो मी, 5 एकर नाही म्हणत तुम्हाला. 1 एकर चाऱ्यामध्ये 5 ते 6 प्रकारचे चारे जर लागवड केली तुम्ही, एक 10-10, 6-6 7-7 गुंठ्यानं समजा, तर 5 ते 6 चाऱ्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं, शेळ्या चांगल्या निवडल्या, एक फक्त शेळ्या निवडायची किती, 20 शेळ्या. मी काय म्हणतो, फक्त 20 शेळ्या, तशा 30 शेळ्या पण आपल्या 1 एकर चाऱ्यामध्ये ॲडजस्टमेंट होतात, पण आपण 20च धरल्या. 20 शेळ्या कशामुळे धरल्या ते पण सांगतो मी तुम्हाला. कारण की 20 शेळ्यांचे तुम्हाला 6 महिन्यामध्ये हे 40 पिल्लं भेटणार आहेत. 40च्या ऐवजी 35 भेटतील.
5 मर्तणूक धरा, त्याच्यामध्ये कमी जास्त धरा, एक शेळी एक पिल्लाला देईल समजा, असे 5 35 जरी पिल्लं धरली, 35 शेळ्या, 35 ते आणि 20 म्हणजे 55 शेळ्या आपल्याकडे 55 जनावरं अवेलेबल राहणार आहे 6 महिन्याच्या नंतर. तर त्याच्यामुळं आपण एक एक एकर चाऱ्याचाच हिशोब धरलेला आहे आणि 20 शेळ्या धरलेल्या आहे. 20 शेळ्या, 20 शेळ्यांचे 6 महिन्याला 35 पिल्लं, 6 महिन्याच्या नंतर विकायला काढली तर कमीत कमी 8 ते 10 हजार रुपयापर्यंत एक बकरू विकल्या जातं. त्याचं नियोजन तसं करायचं, चाऱ्याचं नियोजन, खुराकाचं नियोजन व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला सांगतो, आज विषय धरा तुम्ही एका शेळीच्या पिल्लाचे 8,000 रुपये धरा सरासरी, 10,000 रुपये नका धरा, 6 महिन्यामध्ये 8,000 रुपये धरा. 8,000 रुपये नाही, सरासरी 10,000 रुपयामध्ये पिल्लू जातच, पण तरी 8,000 धरा. 8,000 रुपये प्रत्येकी पिल्लाचे धरले तर 35 पिल्लांचे जवळपास 2,80,000 रुपये होतात. किती? 2,80,000 रुपये. एका एकरमध्ये 2,80,000 रुपयाचं उत्पन्न तुम्ही या पिल्लांपासून, या शेळ्यांपासून, 20 शेळ्यांपासून 2,80,000 रुपये हे 6 महिन्यामध्ये इन्कम घेणार आहेत. याला खर्च काय लागणार तुम्हाला? चारा फक्त 1 एकर शेतामधील आणि सुका चारा धरा, त्याच्यामध्ये 2-3 ट्राल्या सुका चारा धरा, 3 ट्राल्या लागतील तुम्हाला. एक तुरीचं भुसकट, तुरीचं, हरभऱ्याचं आणि सोयाबीनचं, हे मिक्स, तिन्ही मिक्स समजा 3 ट्राल्या धरा. हे 3 ट्राल्या 20 शेळ्या असं जर नियोजन केलं तर तुमच्या या शेळ्यांना 6 महिन्यामध्ये 2,80,000 रुपये हे इन्कम तुम्हाला 6 महिन्यामध्ये ह्या शेळ्या देणार आहेत. आज वार्षिक जर 15 महिन्याचा विचार केला, 15 महिन्यामध्ये तुम्हाला 2 वेळा शेळी येते. 15 महिन्यात 2 वेळा शेळी येते, 2,80,000 त्याचे डबल किती होतात म्हणजे 5,60,000 रुपये. 5,60,000 रुपये तुम्हाला 15 महिन्यामध्ये एका एकरमध्ये जे काही पीक काय घेणार तुम्ही, फक्त चारा घेणार शेळ्यांचा. गुंतवणूक किती? फक्त 20 शेळ्यांची. 20 शेळ्यांची गुंतवणूक तुम्ही 20 शेळी, एक शेळी प्रत्येकी गाभण शेळी जर घेतली तर 10,000 रुपयाला सरासरी फक्त 2 लाख रुपये गुंतवणूक करणार तुम्ही. आणि 2 लाख गुंतवणूक करून त्याच शेळ्यापासून त्या शेळ्या तुम्हाला घरी राहणार आणि 15 महिन्यामध्ये या शेळ्यांचं इन्कम तुम्हाला 60,000 रुपये एवढं इन्कम तुम्हाला 15 महिन्यामध्ये या शेळ्यांपासून भेटणार आहे. आज शेतीमध्ये विचार करायला गेलं तर आपण कापसाला सुरुवातीपासून खर्च करत चालतो. या शेळी पालनामध्ये खर्च काय, तुम्हाला चारा लागणार, खुराक थोडाफार लागणार. खुराकाचे 10,000 रुपये, 10 काऊन तुम्ही वरचे 30,000 रुपये धरा तरी 2,50,000 रुपये, वरचे 60,000 रुपये धरा, 5 लाख रुपये तुम्हाला निव्वळ नफा 15 महिन्यामध्ये राहतो. शेळ्या तुमच्या तुम्हाला तशाच राहतात. याच्यानंतर तुम्ही 1 एकर, फक्त 1 एकर गुंतवणूक करणार आहे आणि बाकीचा विचार करा तुम्ही 5 एकर शेतीमध्ये तुम्हाला जर खर्च करायचा असला शेतीला तर 5 बॅग जर म्हणलं कापसाच्या तर जवळपास 5 बॅग 1200 ते 1500 रुपयापर्यंत बॅग आहे कापसाची. चांगल्या क्वालिटीची जर कापूस घ्यायचा असला तुम्हाला तर 1200 ते 1500 रुपयापासून समोर तुम्हाला बॅग भेटते कापसाची. आज 1500 रुपयाला जरी बॅग म्हणलं तर आज 15 पाचे 75, 7,000 रुपये तुमच्या आज चालले. 75 वरचे 500 रुपये सोडून दिले आपण, 7,000 रुपये चालले. 7,000 रुपये चालले, 7,000 रुपये ते चालले. त्याच्यानंतर तुम्हाला खत जर म्हणलं तर एक बॅग आहे 1800, 1900, 2000 रुपयापर्यंत. 10-26 घेतले तर 1800, 1700, 1800 रुपयापर्यंत भेटते. सरासरी 2000 रुपये धरा. अन्य सगळं तुम्हाला भाडं तोडं लागणार आणणार, ते खताचा वेगळा खर्च, औषधीचा वेगळा खर्च. टोटल मित्रांनो खोटं सांगितलं मी, 1 एकर 1.5 एकरमधला माझा खर्च लावला, मला 35,000 रुपये खर्च लागला आणि कापूस झाला 70,000 रुपयाचा. 35,000 रुपये मला त्याच्यामध्ये फक्त निव्वळ नफा राहिला. म्हणजे बघा तुम्ही, याच्यामध्ये बटाई पण लागत, त्याच्यामध्ये आमची मजुरीने धरली, आमच्या घरच्यांची मजुरीने धरली, जे काही खुरपणीला होते आमचे मुलगी असो किंवा घरची लक्ष्मी असो त्यांचा पण खर्च नाही धरला. आज जर बाहेरच्या बाया जर वजन लावायचं म्हणलं तर एकही रुपया आपल्याला पाठीमागं उरत नाही, अशी शेतीची कंडिशन झालेलं आहे. त्याच्यामुळे शेळीपालन जर केलं, 20 शेळ्या सांभाळा, 1 एकर त्यांना चारा करा, 100% 5 लाख रुपये उत्पन्न तुम्हाला 15 महिन्यामध्ये 20 शेळ्यापासून 100% भेटणार. फक्त चाऱ्याची गुंतवणूक 1 एकर करा तुम्ही 100%. अशा नियोजन जर केलं, 5 ते 6 प्रकारचा चारा तुम्ही 1 एकरमध्ये जर लागवड केली, 3 ट्रॉल्या भुसकट, त्याच्यामध्ये कडबा जर थोडाफार आणला, कडबा कुट्टी केली कडब्याची तर खूप काही आवडीनं शेळ्या खाता येत. शेळ्याला पक्की काही लागत नाही, तुम्ही थोडाफार खुराक द्याला एक वेळ एक टाईम आणि चाऱ्याचं नियोजन चांगलं असेल तर तुम्हाला शेळ्या 5 एकर शेतीचं उत्पन्न तुम्हाला एकच एकरमध्ये फक्त चारा लागवड करायची. 5 एकरच्या शेतीला 5 एकरला तुमच्या 20 शेळ्या ह्या कधी पण भारी असणारे आणि तुम्हाला डबल 5 एकरमध्ये जेवढं इन्कम होतं त्याच्यापेक्षा दुप्पट या शेळीपालनामध्ये त्याच कालावधीमध्ये तुम्हाला या शेळीपालनापासून भेटणार आहे. शेळीपालन म्हणजे इतकं फायदेशीर आहे, याच्यामध्ये खर्च कमी आहे आणि इन्कम जास्त आहे. तुम्हाला खर्च कमी आहे. आज जर विचार करा तुम्ही, आज 700 रुपये किलो, 700 750 रुपये किलो ना कोणता माल शेतकऱ्याचा शेतामधील विकल्या जातो का? लक्षात घ्या तुम्ही. फक्त एकमेव जर म्हणलं तर बोकडाचं मटण हे 750 रुपये किलो मटण चालू आहे. 750 रुपये किलो ना, 700 रुपये किलो ना कोणता माल जातो शेतकऱ्याचा? आज 70 रुपये किलोनं कापूस जातो तुमचा. सोयाबीन म्हणलं तर 40 रुपये, 35, 30 रुपये, 30 रुपये किलोनं सोयाबीन जाते. त्याच्यात पण लूटमार आहे. तुम्ही मोंढ्यामध्ये गेले त्याच्यामध्ये पण लूटमार तुम्हाला आडत हमाल अमकं तमकं 4-5 किलोचा खोंगा घेतात. अहो सगळे लुटालुटीचे धंदे चालू आहे. त्याच्यामुळं शेळीपालन खासच जर हुशार शेतकरी असेल तर त्याच्याकडे 4-5 एकर जमीन असेल तर 2 एकर जमीन नुसतं चाऱ्याला जरी केली, चारा केला शेळ्यांना आणि 50-50 जर शेळ्या सांभाळल्या 2 एकर, मी तर काय म्हणतो माझ्याकडं 5 एकर जमीन असते तर मी फक्त अडकलो कुठं मित्रांनो, माझ्याकडं पाण्याचं प्रमाण कमी आहे त्याच्यामुळं आणि परिस्थिती थोडी बिकट आहे, त्याच्यामुळं मी शेळीपालन वाढण्यासाठी थोडं उशीर आहे आपल्याला. शेळीपालन माझ्याकडे पण तुम्हाला भरपूर दिसणार आहे शेळ्या, फक्त आता सध्या अडचणी असल्यामुळे मला त्याच्यामध्ये वाढ करता येत नाही. पण तरी पण आपल्याकडे एक दिवस तुम्हाला 50 शेळ्या तरी दिसत्या, 50 2 3 4 5 वर्षानंतर का होईना, एवढा कालावधी लागू देणार नाही मी, कारण की आपण याच्यातली याच्यात वाढ करणार आहोत. आता आपल्या ज्या पाठी आहेत ह्या पाठी मी विकणार नाही, ह्या घरी ठेवणार आणि यांच्यावरती आपण शेळीपालन वाढत चालणार आहोत. बस झालं, आता शेती करणं सोडून द्यायचं. सोडून म्हणजे एक लक्षात घ्या तुम्ही माणसं, शेती सोडायची नाही, शेती सोडायची नाही, शेती करणं सोडायचं नाही, फक्त शेतीमध्ये चारा करायचा, बाकीचं पीक करणं सोडून द्यायचं. कारण की आपल्याला 1 एकर क्षेत्र आहे, 1 एकर क्षेत्रामध्ये कोणताही माल केला, कुठलाही माल केला तर फक्त 20 ते 25 हजाराच्या वरती आपल्याला त्याच्यामधून इन्कम भेटत नाही. 10 शेळ्या जर केल्या, 20 शेळ्या जर केल्या आणि 1 एकर चारा जर लागवड केल्या तर कमीत कमी 15 ते 20, 15 महिन्यामध्ये आपण त्याच्यामधून 5 लाख रुपये इन्कम 100% घेऊ शकतो.
अशा पद्धतीनं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, शेती परवडते. फक्त शेतीला जोड व्यवसाय जर केला तरच परवडते. शेती तुम्ही निव्वळ शेतीवर जर राहिला तर एकाही शेतकऱ्याला म्हणजे नील होणार नाही, व्याजातून कधीच नील होणार नाही. नुसतं शेतीवर व्याजातून नील होऊ शकत नाही, कधी कर्जबाजारी राहणार शेतकरी. मित्रांनो, एकच विषय धरा, शेतीला काहीतरी जोड व्यवसाय करा, शेळी पालन करा, कोंबडी पालन करा, म्हैस पालन करा, पण जोड व्यवसाय केल्याशिवाय शेतकरी सुधरू शकत नाही. कारण तुम्ही कॅल्क्युलेशन करा, जोपर्यंत आपल्याला काहीतरी जोड व्यवसाय केला नाही तोपर्यंत शेतकरी अजिबात सुधरू शकत नाही. आज तुम्ही हिशोब लावत नाही, आपण शेतकरी हिशोब नाही लावत. हिशोब जर लावला तर आपण बघा, आपण सावकाराकडून ज्यावेळेस सरकी लागवड करायची, ज्यावेळेस आपल्याला नांगरटी करायची, त्यावेळेस आपण 50,000 1 लाख रुपये व्याजानं काढतो. कापूस विकला की व्यापारी सावकाराला ताबडतोब द्यावं लागतात. म्हणजे आपलं कसं आहे माहिती आहे का, आपण ज्यावेळेस आपल्याला अडचण पडे त्यावेळेस काढायचे, माल आला की लगेच परत व्याजासहित देऊन टाकायचे. आपण फक्त एवढं करू शकतो, याच्यावरती एकही रुपया आपला मागं पडू शकत नाही. त्यांचे काढायचे आणि त्यांना देऊन टाकायचे, एवढाच विषय फक्त शेतकऱ्याचा. शेतकरी बांधवांनो, माझी विनंती आहे, तुम्ही शेळी पालन एका शेळीपासून सुरू करू शकता, 2 शेळ्यापासून सुरू करू शकता. तुमची किती जरी कमी अडचणीत अडचण असली, 5,000 रुपयाची पाट घेऊन सुद्धा तुम्ही शेळी पालन सुरू करू शकता. आता इथून पुढं काय सांगायचं मग तुम्हाला, आता 10 दिवस तुम्ही रोजदारी केली तर 5,000 रुपये होता, 5,000 रुपयाच्या पाठीपासून तुम्ही शेळी पालन सुरू करू शकता. 2, 3, 4 वर्षानंतर तुमच्याकडे 10, 20, 50 शेळ्या पण होऊ शकतात एका शेळीपासून. शेळी पालनासारखं कोणतंच व्यवसाय एक नंबर नाही. बघा, आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर इथं थांबतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय.